गत 4 दिवसापासून आमलावासी घरकुलाचे उपोषण बसले असता आज त्यांचा तोडगा तुम्ही मध्यस्थी निघाला का?
आज 4 दिवसापासून हे आमल्यातले आपले सर्व नागरिक, ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्येष्ठ महिला आहेत, असे सर्व उपोषणाला बसले होते. त्यामध्ये जीआरच्या बाबतीत थोडं शासन स्तरावर आणि नागरिकांमध्ये संभ्रम असल्यामुळे काही गोष्टी क्लिअर होत नव्हत्या. आज सगळ्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून, उपोषणकर्त्यांशी चर्चा करून आणि त्यांचे नेतृत्व करणारे 2-3 सगळे पदाधिकारी होते, त्यांच्याशी चर्चा केली आणि जीआरचं व्यवस्थित वाचन करून त्याचं इंटरप्रिटेशन प्रॉपर करून त्यामध्ये नेमकं काय आहे आणि कशा पद्धतीने लाभ देता येते याची त्यांना माहिती दिली आणि त्यानुसार आता पुढील कारवाई येणाऱ्या ग्रामसभेमध्ये विशेष ग्रामसभा बोलवून होणार आहे आणि त्या ग्रामसभेमध्ये संपूर्ण बंदोबस्तात आणि शासनाचे प्रतिनिधी इथं हजर राहून ही ग्रामसभा घेणार आहे. त्यामुळं त्यामधून पुन्हा एक जे आवास प्लसचे नावं होते ते त्यामध्ये समाविष्ट करण्यात येतील आणि त्यामध्ये नंतर प्राधान्यक्रम जो शासनानं दिला आहे जीआरमध्ये, त्या जीआरनुसार प्राधान्यक्रम ठरवण्यात येईल आणि त्यानुसार प्रत्येकाला शासन निर्णयाप्रमाणे लाभ देण्यात येईल. अशा निर्णयाप्रत सगळेजण आले आहे आणि त्याला सर्व उपोषणकर्त्यांनी मान्यता दिली. त्यामुळे त्यांचा मनापासून मी आभार मानतो आणि धन्यवाद देतो. आणि शासनाच्या वतीनं जी प्रक्रिया करायची आहे ती शासनाच्या वतीने होणार आहे, ती तात्काळ आणि योग्य पद्धतीने व्हावी अशा प्रशासनाला सूचना दिलेल्या आहेत.
आणि 19 पैकी 3 जणांना घरकुल मान्यता देण्यात आली म्हणते, बाकी जणांना अजूनपर्यंत दिल्या नाही, काय सांगा?
नाही, त्या संदर्भात मी आधीच सांगितलं, ते काहीतरी कन्फ्युजन आहे, तसा प्रकार नाही आहे. तर ते आता जी काही आता ग्रामसभा होईल, साधारणपणे 12 तारीख टेंटेटिव्ह ठरली आहे, 12 सोमवार आहे तो, 12ला होईल ती आणि त्यामध्ये सगळी चाळणी लागून योग्य पद्धतीने पूर्ण मान्यता मिळणार आहे.
आज उपोषण सुटले आमदार प्रतापदादा अडसड यांच्या मध्यस्थीने, काय सांगा?
आम्ही हेच सांगणार आहे, आम्हाला घरकुल मिळालं म्हणजे आम्ही खुश राहील. जोपर्यंत आम्हाला घर मिळणार नाही तोपर्यंत आम्ही शांत राहणार नाही.
आज तुम्हाला काय आश्वासन दिलं?
आम्हाला आश्वासन दिलं, तुम्ही आमसभा घ्या, आमसभेत तुमचं नाव येईल, तुम्हाला प्राथमिक घर मिळेल.
वीरेंद्र आपलं प्रतापदादा अडसड यांनी यांच्या सर्व प्रयत्नानं हा जे आंदोलन सुरू होतं, जे काही उपोषण सुरू होतं, ते त्यांनी सर्व आश्वासन देऊन ते पूर्णता केलेलं आहे. त्यामुळे त्यांचे सर्व आमच्या मोर्चेकऱ्याच्या वतीने किंवा उपोषणकर्त्याच्या वतीने सर्वांच्या वतीने आभार मानून त्यांनी या ठिकाणी आपलं विस्तारित मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आपल्या सर्व उपोषणकर्त्यांचं, सगळे ज्येष्ठ नागरिक आहे, सगळे माझ्यापेक्षा बरेच वरिष्ठ आहे, त्या सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. त्यांनी माझ्या विनंतीला मान देऊन आणि शासन निर्णयाप्रमाणे जे आपण आता घरकुलाच्या याद्या करून त्यानुसार प्राधान्यक्रम जो शासन निर्णयामध्ये दिलेला आहे त्यानुसार या सगळ्यांना त्या पद्धतीने लाभ देण्याचा जो निर्णय आहे त्यामध्ये सगळ्यांनी संमती दर्शवली, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. आणि त्यांना इथं उपोषणाला बसावं लागलं त्याबद्दल सुद्धा मी दिलगिरी व्यक्त करतो. वास्तविक या पद्धतीने उपोषण करण्याची गरज पडू नये, परंतु दुर्दैवानं पडली. त्यामध्ये काही GRच्या इंटरप्रिटेशनबद्दलचा वाद होता, समजून घेण्यात काही कमी जास्त झालं, त्यामुळे ह्या गोष्टी झाल्या. भविष्यात अशा गोष्टी होणार नाही याकरता शासनालाही प्रशासनाला निर्देश देण्यात आलेले आहेत आणि निश्चितपणे यांना लवकरात लवकर घरकुल कसं मिळेल याकरता शासन निर्णयाप्रमाणे सर्व कारवाई करून प्रयत्न करून त्यांना घरकुलाचा लाभ देण्याबाबत मी पूर्णपणे प्रयत्न करणार.